मावशी, ही किती ही ही जीव किती वर्ष जगते माहिती आहे का?
कुपाट्यात फिरले ना.
तीनशे वर्षापेक्षा जास्त.
साडेतीनशे वर्षापेक्षा जास्त जगते.
तीनशे वर्षापेक्षा जास्त. तर नमस्कार, या ठिकाणी आम्ही डोंगरावरती आलोत आणि इथं आम्ही गब्बरचा सीन रेकॉर्ड करतोय आणि सगळी टीम इथं आहे. जसं मेकअप आर्टिस्ट देवा आहे, इकडं दोन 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 तीन मुली आहेत लहान लहान, आणि सेफ सर आहेत, मी आहे आणि खुद्द इथं bakula आहे आणि bakula बनलेली आहे गब्बर. आणि हा व्हिडिओ खूप जब्बर होणार आहे, त्यासाठी तुम्ही नक्की पहा. आणि शॉर्ट व्हिडिओ आहे आणि हा ब्लॉग आम्ही ह्यासाठी बनवतो की ब्लॉगमधनं आम्ही बॅकग्राऊंडला काय होते, कॅमेऱ्याच्या मागे काय होते, कॅमेऱ्याच्या मागे काय होते हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करायला.
Behind the scene.
तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा असेच कंटिन्यू ब्लॉगचे व्हिडिओ. <coughs> गाई राहते पुढे चल, चल चल इकडे.
लागलं मला. मला नाही करायचं.
हे आता व्हिडिओ बना पाहिजे. नाही घाबरे घाबरे घाबरे, शांत.
बकुळाला चक्कर आली.
ए उठ
सत्य परिस्थिती आहे, चक्कर आलेली आहे.
उठ
आणि आता आमचे डायरेक्टर साहेब थोडस
दगड लागला.
उठ
दगड लागलेला आहे म्हणून सांगून
उठ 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 चल उठ.
का मारलं मला?
तिला दवाखान्यात
जागे तिकडे कटा जाता.
ए उठ उठ.
बोलून घ्या.
अरे ओ सांबा, हमारे लिए पकड़ने के लिए कितने का इनाम रखा है?
अगे माकड तोंडाचे बेल्ट दे इकडे. ती आधी बेल्ट दे मला, काम आहे ते पॅन्ट कस राहिली.
तुला बेल्ट पाहिजे? हा, सांगतस का नाही किती इनाम ठेवलाय?
नगे नगे नगे. ए सांग की
दोन वडापाव तीनशे रुपये हजरी.
हा? फक्त दोन वडापाव आणि तीनशे रुपयाची हाजरी. मायला मला तर असं वाटायलंय हे सगळं काम धंदा सोडून द्यावा आणि गुत्त्याच्या हात काय हा सॉरी.
मिस्त्रीच्या हाताखाली.
हा, मला तर वाटतंय हे काम सोडून द्यावा आणि मिस्त्रीच्या हाताखाली जावं, तिथं कमीत कमी पाचशे रुपये हाजरी भेटेल.
ऍक्शन.
मग चला माझ्या माग.
चला चला, ओके ओके, कट कर.
गपोळा बगर, अरे बकुळा गब्बर.
नाही bakula भांगार.
अहो सर, हे काय झालंय? मास्क उलट कसं काय?
हा, ते उलटा खोपड्याचा महाकाळ आहे.
हा, उलट कोपऱ्याचं नाक आलं.
हा जा बसा.
अरे काही बोलू नका फालतू.
हो
सॉरी, हा आपलं चुकलंय. हा घ्या चला.
हा, चलो.
हा
हा, जय.
मास्कवाले गँग की.
जय
तर तुम्ही काय करा आता, हे थांबा.
जय म्हणा की जय.
हा.
मास्कवाले गँग की.
जय.
जय.
बकुळे, तुला किडनॅप केलंय.
हा मग हा
तुझ्या बापाला फोन लाव आणि पाच लाख रुपये मागून घे. किती किती शून्य असतील पाच लाख?
पाच लाख रुपये. मला काय माहिती सात शून्य असतं तर.
हा, मग घे मागून चल.
ट्याव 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 खिचिक. हॅलो पप्पा.
भागो ग्राहक भागो.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकतात की मावशीनं हे असं कासव घेऊन आलेत. कुठून घेऊन आला तो मावशी?
सापडलं इकडे रोडला तळ्याकडं.
असं आहे का? खूप सुंदर आहे कासव आणि हे मऊ मऊ पण लागायले बरं का. असं म्हणतात की ह्याचं हे जे टणक असतं ना ते म्हणजे हे कवच जे असते का ते टणक असते, पण हे मऊ मऊ लागायले आम्हाला.
तर तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो की या ठिकाणी एक कासव आणलेला आहे, मावशीला सापडलेला आहे कासव. आणि हे कासव आपण इथं खाली ठेवून बघूया कसं रिलीज होतं हे कासव. आणि आम्हाला माझ्या आयुष्यामध्ये एवढ्या जवळून आणि हातात घेऊन कासव पहिल्यांदा बघतोय मी मावशी, खरं सांगतो तुम्हाला.
हो हो हो, खरं आहे ना, खरं आहे.
हां bakula तू, हां आणि हे
मी पहिल्यांदाच बघायला. चावतंय ते,
द्यायचं नसतंय ते, काय घाबरायचं नसतंय ग bakula, काय करत नाही.
दुनियाची भ्याय लागली. हम्म तर इथं आपण कासवाला ठेवूया, बघूया आणि कसं चालू होतं हे.
चलत आहे,
चालू होत नाही ते, चलत असते.
चालतंय तेच.
चलत आहे,
ए निघ बाहेर.
निघतंय ते. शांत बस सगळे, हात बस, शांत बसा सगळे.
थांबतो, हात लावू नका, हात लावल्यावर शांत हो.
ससा तो ससा त्याने कासवाशी पेंज लाविली, वेगळी वेगळी धाव की डोंगरावर जाऊ शर्यत रे आपली.
हे जवळून घे देवा, फोकस करा त्याला. हो तिकडे सारखा लांब लांब सारखा.
हा, शांत.
मावशी ही किती ही ही जीव किती वर्ष जगते माहिती आहे का?
कुपाट्यात फिरले ना,
हम्म, हम्म.
तीनशे वर्षापेक्षा जास्त, तीनशे वर्षापेक्षा जास्त.
साडेतीनशे वर्षापेक्षा जास्त जगतोय.
हो हो.
इथं शिफ्टी शिफ्टीसाठी आहे ना जागा.
हे बघू शकता तुम्ही किती सुंदर असं कासव आहे.
मी घेऊ हातात, मी घेऊ.
मावशी ह्याला वरी केलं की खाली का मुंडकं काढते?
मला भेटण्यासाठी आणि ह्या दोघी जणी माझे खूप व्हिडिओ पाहतात, तर ह्यांच्यासोबत फोटो काढायचा होता, तर मी आता घेते सेल्फी.